shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुचरित्र पारायण कसं करावं? अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होत आहे. चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी केंद्र असेल त्या ठिकाणी आपण करू शकता. आपल्या घरात देखील गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकता. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करावी, पूजा कशी करायची, रोज किती अध्यायाचं वाचन करावं, उद्यापन कसं करायचं, अशी सर्व माहिती आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका अवश्य विचारा. आपण हे पारायण करणार आहात का मला नक्की सांगा. आपले काही अनुभव असतील पारायणाविषयी ते देखील शेअर करावेत, कारण आपल्याला या सेवेचा प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण का करावं? प्रत्येक वेळी आपली कुठली तरी इच्छा पूर्ण होण्यासाठीच आपण फक्त सेवा करावी का? नाही. गुरुकृपेसाठी आपल्या गुरुला, स्वामींना, दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला दत्त जयंती सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. जो कोणी मनोभावे गुरुचरित्राचं पारायण करतो, स्वतः दत्त महाराज त्याचं पारायण त्या ठिकाणी येऊन श्रवण करतात, असा अनेकांचा अनुभव आहे. आपण मनोभावे यावर्षी गुरुचरित्राचं पारायण करा आणि आपले अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता सर्वात महत्त्वाचं, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी या अगोदर गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, परंतु जे नव्याने जोडलेले सेवेकरी आहेत, सबस्क्रायबर आहेत, आपण अजून पारायण केलं नसेल, गुरुचरित्राच्या पारायणाविषयी बऱ्याच जणांच्या मनात भीती असते, शंका असते की खूप कडक नियम आहेत, आपल्याकडून हे नियम पाळले जातील का, पारायणात खंड तर पडणार नाही, काही चूक तर होणार नाही, अशी शंका भीती मनातून प्रथम काढून टाका. आपल्या जर मनात आला असेल की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तर ही स्वामींची इच्छा आहे, दत्त महाराजांची इच्छा आहे, आपल्याकडून ते नक्की हे पारायण पूर्ण करून घेतील. गुरुचरित्राचं पारायण करताना कोणते नियम पाळावेत? अगदी साधे सोपे नियम आहेत, कुठलीही शंका भीती मनात ठेवू नका. हे पारायण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. पारायण करत असताना आपलं शरीर, मन स्वच्छ ठेवायचं, शुचिर्भूत राहायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, मनात चांगले विचार ठेवा. संकल्प करूनच आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, त्यामुळं शीघ्र फलप्राप्ती होईल. पारायणाच्या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळावं, मांसाहार अजिबात करायचं नाही, आपल्या घरामध्ये मांस आणायचं पण नाही, शिजवायचं पण नाही, हॉटेलचं किंवा परान्न टाळावं. मग खायचं काय, तर आपण दूध पोळी खाऊ शकता, भाजी पोळी खाऊ शकता. भात खाल्ला तर चालेल, मात्र भात खाल्ल्यानं आळस येतो, म्हणून आपण भात शक्यतो खाणं टाळावं. कांदा लसूणयुक्त आहार टाळायचा. पारायण वाचन करत असताना पांढरे किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. पुरुषांनी आपल्या कपाळाला गंध किंवा कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावावं, तसंच भस्म देखील आपण अवश्य लावावं. पारायण करत असताना दोन आसनं घ्यावीत, एक आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरं दत्त महाराजांसाठी एक आसन घ्यावं. आपलं पारायण स्वतः दत्त महाराज येऊन श्रवण करतात, तेवढ्या श्रद्धेनं आपण पारायण केलं पाहिजे.
त्यासाठी दत्त महाराजांना एक आसन ठेवायचं. हे आसन अशा पद्धतीने ठेवा की दक्षिणेकडे दत्त महाराजांचं मुख होणार नाही. पारायण करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला तहान लागते. एक तांब्याभर पाणी जवळ घेऊन बसा, म्हणजे आपल्याला सारखं उठावं लागणार नाही, आपली एकाग्रता भंग होणार नाही. वाचन करत असताना लघवीसाठी, लघुशंकेसाठी किंवा शरीरधर्म उठावं जर लागलं तर काय करायचं, पाय स्वच्छ धुवायचे आणि पुन्हा थोडंसं गोमूत्र शिंपडून वाचनासाठी आपल्या आसनावरती येऊन बसावं. पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करावा. पारायण सुरू करण्याचे एक दिवस अगोदर किंवा दोन दिवस अगोदर जेव्हा जमेल तेव्हा आपल्या जवळपास चार कुत्रे किंवा एक गाय किंवा शक्य झाल्यास एखादा कुत्रं किंवा गाईला गव्हाची पोळी अवश्य खाऊ घालावी. वाचन कधी करायचं? शक्यतो पहाटे वाचन करावं, जे जास्त एकाग्रतेने होईल. नसल शक्य पहाटे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी देखील आपण वाचन करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. एवढी वेळ सोडून आपण संध्याकाळपर्यंत कधीही वाचन करू शकता. पारायण काळात उपवास करण्याची गरज नाही. महिलांच्या बाबतीत समजा आपण पारायण सुरू केलं आणि आपल्याला जर अडचण आली, आपलं वाचन तिथंच थांबवायचं. अडचण संपल्यानंतर आपलं पारायण मात्र पूर्ण करावं. मग दत्त जयंती झाल्यानंतर जरी आपलं पारायण संपलं तरी चालेल. सूतक, वृद्धी किंवा विटाळ कुठल्याही प्रकारे जर पारायणामध्ये खंड पडला तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि आपलं पारायण मात्र पूर्ण करावं. रोज सकाळ संध्याकाळ घरात आपण जे बनवतो त्याचा नैवेद्य संपूर्ण पूजेला दाखवायचा. त्यानंतर गुरुचरित्राची जी पोथी असते त्या पोथीचं पावित्र्य जपायचं. वाचन सुरू असताना पोथी हातामध्ये घेऊन वाचू नका. पोथीसाठी आसन घ्यावं, एक पाट किंवा चौरंग, त्यावरती स्वच्छ वस्त्र घ्यावं आणि त्यावरती ठेवूनच आपलं वाचन करावं. वाचन संपल्यानंतर पोथी स्वच्छ कापडामध्ये गुंडाळून ठेवून द्यावी. पारायण काळामध्ये गादीवर झोपू नका. जमिनीवरती चटई किंवा गोंगडी टाकून आपण झोपावं. आजारी माणसं असतील, कोणाला मणक्याचे आजार असतील, अशांनी पलंगावर झोपले तर चालेल, मात्र आपण गादी न टाकता जाड गोधडी किंवा घोंगडी टाकावी. काहींना जमिनीवर बसून वाचन जमत नाही, अशांनी काय करायचं, आपण एखादा टेबल घ्या, टेबलावरती पोथीसाठी आसन मांडावं, मात्र आठ दिवस पोथी हलवू नका, एकाच जागी ठेवा. पोथीचं पावित्र्य जपून आपण खुर्चीवर बसून वाचन करू शकता. पारायण काळामध्ये घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही. पारायणाच्या वेळेला ज्या वेळेला पहिल्या दिवशी आपण पूजा मांडतो, अखंड दिवा आपण प्रज्वलित करावा. अखंड दिवा पारायण सुरू असताना पारायण संपेपर्यंत विझणार नाही याची काळजी घ्यायची. अनावधानानं जर चुकून दिवा विझलाच तर पुन्हा तो प्रज्वलित करायचा. गुरुदेव दत्तांची क्षमा मागायची. मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही. आणि पारायण काळामध्ये रोज विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण अवश्य करा, ज्यामुळं वाचनामध्ये जर चुकून काही दोष राहिले असतील तर ते निघून जातील. पारायण सुरू असताना देवपूजा करावी का? दत्त महाराजांची मूर्ती, स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती जी आपण पूजेमध्ये मांडलेली असते गुरुचरित्र पारायणाच्या पूजेमध्ये, या मूर्तींना रोज आपण स्नान अवश्य घालावं. स्नान घालून पुन्हा आपण पूजेच्या ठिकाणी या सर्व मूर्ती ठेवून द्याव्यात. आता आपण बघूया गुरुचरित्राचं पारायण करत असताना पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची. ही पूजा मांडणी आपल्याला पारायण ज्यावेळेला आपण सुरू कराल म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपल्याला सप्ताहाला सुरुवात होणार आहे, या दिवशी आपण ही पूजा मांडणी करा. समजा आपल्याला काही कारणास्तव या दिवशी पारायण सुरू करायला जमलं नाही, ज्या दिवशी आपण पारायण करायला सुरुवात कराल त्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी करायची असते, पूजा करायची असते. नंतर रोज फक्त आपण ग्रंथाचं वाचन करावं. पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. पूजेसाठी आपल्याला लागेल कलश, दत्त भगवान यांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, स्वामींची मूर्ती घ्या, पंचामृत घ्यावं, दूध, दही, साखर, मध आणि शुद्ध तूप एकत्र करून पंचामृत बनवून घ्यावं, विड्याची पानं घ्यावी, नारळ, फुले, हार, सुपारी, बदाम, हळकुंड इत्यादी साहित्य आपण जवळ घेऊन बसावं, म्हणजे आपल्याला उठावं लागणार नाही. पूजा मांडणी करून घ्यायची. दोन चौरंग घ्या. एका चौरंगावरती आपण दत्त महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो, त्यांची मूर्ती यांची स्थापना करणार आहोत. आणि दुसरा जो चौरंग किंवा पाट घ्याल त्यावरती ग्रंथ ठेवावा, त्यावरती ठेवूनच ग्रंथाचं वाचन करावं. ग्रंथासाठी हा पाट किंवा चौरंग आसन म्हणून घ्यावा. चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं किंवा पिवळं वस्त्र देखील चालेल. स्वामींचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो असेल अवश्य मांडावा. पारायणासाठी जागा निश्चित करा, ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं. पुरुषांनी आपल्या कपाळाला कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावावं. आपल्याकडं भस्म असेल अवश्य लावावं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरते नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. यानंतर आपण जे पूजा साहित्य घेतलं असेल त्यावरती, तसेच आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरती आजूबाजूला एका फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. संपूर्ण जागेची स्वतःची आपण शुद्धी केली. यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्यानं आपल्या शरीराची, मनाची शुद्धी होते, ज्यामुळं पूजा अधिक एकाग्रतेने होईल. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा, पळी किंवा चमचा घ्या आणि तामण घ्यावं. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे. डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं.
पुन्हा पाणी घ्यायचं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यावं. आता हात जोडायचे. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमो नमः. आता प्राणायाम करावं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरम. अशा रीतीनं गायत्री मंत्राचं पठण करायचं. आता आपण सर्व देवांना वंदन करणार आहोत. हात जोडायचे. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता आपण पारायणाचा संकल्प करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विधी आहे. पारायण आपण संकल्प करूनच करा, जेणेकरून आपली मनोकामना असेल, इच्छा असेल, नक्की पूर्ण होईल. आपल्या उजव्या हातात दोन पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन दत्त महाराजांचं, स्वामींचं स्मरण करा आणि म्हणायचं, मी या दत्त जयंती सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण यथाशक्ती करणार आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज, माझ्याकडून ही सेवा आपण करून घ्या. आपली एखादी मनोकामना असेल, इच्छा असेल, नक्की आपण बोलून दाखवावी आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केल्यानंतर हे जे पाणी असतं ते तुळशीला न घालता झाडांना घालावं. नेहमीप्रमाणे कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेने करत असतो. गणपती बाप्पाची पूजा करायची. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या, मूर्ती नसेल सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्धजल व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पादिहोपाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. गणपती बाप्पांचे आपण पाय धुतले, त्यांचे हात धुतले, त्यांना स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्धजल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करावी. गणपती बाप्पांना कापसाची दोन वस्त्र व्हावीत. ओम श्री महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंधाक्षता फुले अर्पण करावीत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी, नैवेद्यं समर्पयामी. गणपती बाप्पाची अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकावं, एखादी सुपारी, एखादं नाणं टाकावं. कलशावरती पाच विड्याची पानं ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचा. या कलशावरती खालून वर कुंकुवानं उभ्या पाच रेषा काढा, कुंकुवानं स्वस्तिक काढायचं, नारळावरती देखील स्वस्तिक काढावं. चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षता ठेवाव्यात, त्यावरती कलश मांडून द्यावा. कलशाला, नारळाला गंधाक्षता फुले अर्पण करावी. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदेत यजुर्वेदः सामवेदो हतर्वणः अंगेष्वशयिता सर्वे कलशं तु समश्रितः अत्र गायत्री सावित्री शांतिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. कलशदेवताभ्यो नमः. सकलपूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. ओम श्री वरुणाय नमः. कलश स्थापना केल्यानंतर चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करावी. शंखाला गंध लावावं, फुलं व्हावीत, अक्षता वाहू नका. ओम श्री शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. डाव्या हाताला घंटेची स्थापना करावी, हळद कुंकू अक्षता व्हाव्यात. ओम श्री घंटा देवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. आपल्याकडे शंख नसेल हरकत नाही, पूजेमध्ये नाही मांडला तरी चालेल. यानंतर आपण दत्त महाराजांच्या मूर्तीवरती, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत. या दोन्हीही मूर्ती आपल्याकडे नसतील त्याऐवजी आपण त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी. प्रथम आपण दत्त महाराजांना अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये दत्त महाराजांची मूर्ती घ्या. आपल्याकडे जर मूर्ती नसेल त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी. प्रथम दत्त महाराजांचं ध्यान करावं. ओम द्राम चिरंजीविने नमः. ध्यानं समर्पयामी. आता मूर्तीवरती अक्षता व्हाव्यात. दत्त महाराजांना आपण पूजेमध्ये आमंत्रित करणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामी.
दत्त भगवान यांना आपण आसन दिलं. त्यानंतर एक पळी शुद्ध जल दत्त महाराजांच्या पायावरती अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामि. एक पळी शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः अर्घ्यं समर्पयामि. दत्त महाराजांचे आपण हात धुतले. त्यानंतर एक पळी शुद्ध जल पुन्हा अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः स्नानं समर्पयामि. दत्त महाराजांना आपण स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं गंध टाकावं किंवा कुंकू टाकावं, मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधोदक स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळी पळीभर पाणी दत्तमूर्तीवरती किंवा सुपारी जर आपण घेतली असेल त्यावरती वाहत राहायचं आणि पुरुषसूक्ताचं एक वेळा पठण करा किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. दोन्हीही स्तोत्र आणि मंत्र आपल्या चॅनलवर आहे, आपण ऐकून सोबत पठण केलं तरी चालेल. अशा पद्धतीनं दत्त महाराजांना अभिषेक करून घ्यायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती गणपती बाप्पाच्या शेजारी थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून दत्त महाराजांची स्थापना करावी. त्यांना कापसाची वस्त्र अर्पण करावी. ओम श्री दत्तात्रेयाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. अक्षता वाहा, एखादं फूल वाहून द्यावं. त्यानंतर दत्त महाराजांना भस्म आवडतं, भस्म लावावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः भस्मं समर्पयामी. तुलसीपत्र वाहावं, तुलसीपत्रं समर्पयामी. अशा रीतीनं दत्त महाराजांना अभिषेक करून घ्यायचा. आता आपल्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील आपण अभिषेक करावा. मूर्ती नसेल त्यांचं प्रतीक म्हणून देखील आपण एखादी सुपारी घ्यावी तामणामध्ये, मूर्ती किंवा सुपारी तामणामध्ये घ्यावी. स्वामींचं ध्यान करा. shri swami samarth ध्यानं समर्पयामी. मूर्तीवरती किंवा सुपारीवरती थोड्याशा अक्षता व्हायच्या. श्री स्वामी समर्थ नमः आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांना आपण पूजेत आमंत्रित केलं. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. श्री स्वामी समर्थ नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांना आपण आसन दिलं. एक पळी शुद्ध जल महाराजांच्या पायावरती व्हायचं. श्री स्वामी समर्थ नमः पादयोपाद्यं समर्पयामी. त्यांचे आपण पाय धुतले. एक पळी पाण्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, महाराजांना वाहून द्या.
shri swami samarth नमः अर्घ्यम समर्पयामी. आपण त्यांचे हात धुतले. आता एक पळी शुद्ध जल व्हायचं. shri swami samarth नमः स्नानम समर्पयामी. महाराजांना आपण स्नान घातलं. एक पळी पंचामृत वाहून द्या. shri swami samarth नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता एक पळी पाणी, त्यामध्ये थोडंसं गंध किंवा कुंकू घ्यावं, महाराजांना वाहून द्या. shri swami samarth नमः गंधोदक स्नानम समर्पयामी. एक पळी शुद्धजल व्हायचं. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. एक एक पळी पाणी महाराजांच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती वाहत राहायचं. एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करावं. महाराजांना अशा पद्धतीनं अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. दत्त महाराजांच्या शेजारी आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा सुपारी त्या ठिकाणी स्थापित करावी. महाराजांना कापसाची वस्त्र अर्पण करावी. shri swami samarth नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, फुलं व्हावीत, अक्षता व्हाव्यात. shri swami samarth नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. महाराजांना भस्मप्रिय आहे, भस्म अवश्य लावावं. भस्मं समर्पयामी. तुलसीपत्र व्हावं, तुलसीपत्रम समर्पयामी. यानंतर पूजेमध्ये चौरंगावरती आपण जे फोटो मांडले असतील, दत्त महाराजांचा फोटो असेल, गजानन महाराजांचा, नवनाथ महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो असेल, प्रत्येक फोटोची पूजा करायची. पंचोपचारे पूजा करा, गंधाक्षता फुलं अर्पण करावीत. यानंतर आपण पोथीचं पूजन करणार आहोत. एक चौरंग घ्या किंवा पाट घ्यावा पोथीसाठी आसन म्हणून, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं, लाल चालेल, पिवळंही चालेल. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवा. गुरुचरित्राची पोथी अक्षतांवरती ठेवून द्यायची. हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम ह्रीं सरस्वती देवे नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. हरिद्राम कुमकुम च समर्पयामी. पोथीचं अशा पद्धतीनं पूजन करायचं. रोज ज्या वेळेला आपण वाचन सुरू कराल, रोज हळद कुंकू वाहून मगच आपलं वाचन सुरू करा. पोथीला हळद कुंकू व्हायचं, फुलं असेल तर फुलं व्हावीत आणि आपलं वाचन सुरू करायचं. पारायणाच्या काळात ग्रंथाचं, पोथीचं आपण पावित्र्य जपावं. पोथी आसनावरती ठेवूनच वाचन करा. वाचन करताना थोडीफार पोथी हलेल चालेल, मात्र उचलून घेऊ नका, इकडे तिकडे ठेवू नका. आसनावरतीच पोथी ठेवावी. आपलं वाचन झालं, स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची. यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. अखंड दिवा पारायण सुरू असताना तेवत राहील याची काळजी घ्यायची. अनावधानानं चुकून कधीकधी दिवा विझतो, शंका भीती मनात न आणता दत्त महाराजांची क्षमा मागायची आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. दिव्याचं पूजन करा. ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. अशा पद्धतीनं पहिल्या दिवशी पूजा झाल्यानंतर shri swami samarth एक माळ हा मंत्र पठन करा.
ओम द्राम चिरंजीविने नमः दत्त महाराजांचा हा मंत्र एक माळ पठण करावा आणि वाचनाला सुरुवात करावी. आता अध्याय किती वाचायचे, रोज किती अध्याय वाचावेत? एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्यायाचं वाचन करायचं, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस, चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या म्हणजेच शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नपर्यंत वाचन करावं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपण पारायणाला सुरुवात करा. चार डिसेंबर दत्त जयंती आहे. या दिवशी त्रेपन्नाव्या अध्यायापर्यंत वाचन करावं. आपण साप्ताहिक पारायण करू शकता. समजा आपल्याला नसल शक्य, आपण तीन दिवसीय पारायण करू शकता. तीन दिवसांमध्ये त्रेपन्न अध्याय पूर्ण करायचे. काही जण एक दिवसीय पारायण करतात, एका दिवसामध्ये त्रेपन्न अध्यायाचं वाचन देखील आपण करू शकता. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दत्त जयंती सप्ताहाला सुरुवात होत आहे. या दिवशी जर नाही जमलं तर आपण सप्ताहामध्ये कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की माहिती उशिरा कळते किंवा काही अडचणी येतात महिलांच्या बाबतीत जास्त करून. अशा वेळेला कुठल्याही दिवशी दत्त जयंती झाल्यावर देखील आपण पारायणाला सुरुवात करू शकता. पारायण सुरू केल्यानंतर मात्र ते पूर्ण करावं. आपलं वाचन झाल्यानंतर रोज दत्त महाराजांना आपण घरात जे बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती करायची. उद्यापन कधी करायचं? आपलं पारायण ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आपण उद्यापन करावं किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. आता हे साप्ताहिक पारायण आपण करत असाल, समजा आपण अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पारायणाला सुरुवात केली, चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी जर आपलं वाचन पूर्ण झालं म्हणजेच त्रेपन्नाव्या अध्यायापर्यंत वाचून झालं तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच डिसेंबर रोजी आपण उद्यापन करावं. बरेच जण दत्त जयंतीच्या दिवशी देखील उद्यापन करतात. त्या दिवशी जरी उद्यापन आपण केलं तरी चालेल, पण दत्त जयंतीच्या दिवशी बऱ्याच जणांना उपवास असतो आणि त्यामुळं आपल्याला जर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा असेल किंवा दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगाची भाजी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असेल तर अशा वेळेला आपण दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य करून उद्यापन करावं. समजा आपलं वाचन झालं मात्र उद्यापन करताना जर अडचण आली तर हरकत नाही, तेवढे दिवस आपण सोडून द्या. वाचनानंतर कधीही आपण उद्यापन करू शकता. अगदी दत्तजयंतीनंतर देखील उद्यापन केलं तरी चालेल. उद्यापनाच्या दिवशी काय करायचं? संपूर्ण पूजेवरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. दत्त महाराजांचं स्मरण करा. स्वामींचा मंत्र, दत्त महाराजांचा मंत्र एक एक माळ पठण करावा. या दिवशी विशिष्ट पदार्थांचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्यामध्ये प्रामुख्यानं पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यात अवश्य समावेश करावा. पाच नैवेद्य आपण दाखवावेत.
पहिला दत्त महाराजांचा, दुसरा स्वामींचा, तिसरा कुलदेवतेचा, चौथा गुरुचरित्राची जी पोथी असते तिचा नैवेद्य आणि पाचवा गाईला नैवेद्य दाखवावा. यापैकी गाईचा जो नैवेद्य असतो तो गाईला अर्पण करावा. बाकीचे जे नैवेद्य असतात घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावेत. आरती झाल्यानंतर बाहेर कुणालाही नैवेद्याचं ताट देऊ नका. नैवेद्य झाल्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये गणपती बाप्पाची आरती, दत्त महाराजांची, स्वामींची आरती, देवीची आरती आणि गुरुचरित्राची पोथीची आरती म्हणावी. एखादी सव्वासनं किंवा मेहून किंवा जोडपं आपण अवश्य या दिवशी जेवू घालावं. शक्य होईल तेवढं अन्नदान करा. एखाद्या सव्वासनीची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा. पारायण काळात किंवा उद्यापनाच्या दिवशी कोणी याचक भिकारी आपल्या दारावर आला त्याला अवश्य तृप्त करावं, कारण दत्त महाराज कोणत्या वेशात येऊन आपली परीक्षा घेतील हे सांगू शकत नाही. असा काही अनुभव आपल्याला आला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावं. पूजा कधी हलवायची? आपल्या उद्यापनाच्या दिवशी. उद्यापन झाल्यानंतर देखील त्या दिवशी पूजा तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता वाहून द्यायच्या, दत्त महाराजांची क्षमा मागायची आणि पूजा हलवली तरी चालेल. पूजा साहित्याचं काय करावं? कलशाचा जो नारळ असतो तो फोडून त्याचा प्रसाद करा. कलशातील जे पाणी असतं ते संपूर्ण घरात, घराबाहेर, घरातील सदस्यांच्या अंगावरती शिंपडून द्यायचं. विड्याची पानं असतील, फुलं असेल, निर्माल्य असतील, हे सर्व आपण विसर्जन करावं. बदाम, सुपारी, हळकुंड इत्यादी ज्या वस्तू आहेत त्या आपण स्वच्छ करून पुढच्या पूजेसाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीनं येत्या दत्तजयंती सप्ताहामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं पारायण करा. दत्त महाराजांची, स्वामींची कृपा प्राप्त करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक अवश्य करा. जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत, दत्त भक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.